अखेर नमो शेतकरी योजनेसंदर्भातल्या सातव्या हप्त्याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती व तारीख आणि मुहूर्त फिक्स ठरलेला आहे, तर त्यास संबंधित महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण समोर बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत सातव्या हप्त्यासंदर्भाबद्दलच्या ज्या काही खोट्या बातम्या ऐकू ऐकू कंटाळला असाल, परंतु आज फक्त तुम्हाला हा एक व्हिडिओपर्यंत बघायचा आहे. यानंतर तुम्हाला कोणताही व्हिडिओ किंवा कोणतीही बातमी पाहायची गरज नाही आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अगदी पुराव्यासहित, ते पण ठोस पुराव्यासहित नेमका नमोचा हप्ता, सातवा हप्ता तुमच्या खात्यात किती तारखेला मिळणार आहे याची एकदम अधिकृत माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. जी माहिती स्वतः राज्य सरकारने काल संध्याकाळी सात वाजता कृषी विभागाने सायंकाळी सहा वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत एक तातडीची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टी नुकसानीबाबत तसेच ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा सध्या वाटप होत असलेला पीक विमा आणखीनही मिळाला नाही त्याबाबत व सध्याचा शेतकऱ्यांना सर्वात मोठा प्रश्न म्हणजे नमोचा सातवा हप्ता आणि या सातव्या हप्त्याचा मार्ग मोकळा झाला असून कृषी विभागाने या बैठकीअंती अधिकृत पोस्ट हे तयार करून राज्यातील शेतकऱ्यांना खुशखबर देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, काल संध्याकाळी सहा वाजेपासून ते आठ वाजेपर्यंत कृषी विभागाने तातडीची बैठक ही बोलावली होती. या बैठकीमध्ये स्वतः कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि वरिष्ठ कृषी अधिकारी अनिल जोगदंड व इतर काही अधिकारी आणि मंत्रिमंडळातील सहकारी उपस्थित होते व बैठकीमध्ये शेतकरी व शेतकरी प्रश्नावर चर्चा झाली. या शेतकऱ्यांच्या या शेतकऱ्यांना संकटाच्या काळामध्ये तातडीने मदत देण्याबाबत या बैठकीमध्ये निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर मग तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सहाव्या हप्ता जमा होऊन आता पाच महिने उलटले आहे व या जुलै महिन्याचा सातवा हप्ता तुमच्या खात्यात जमा करणे राज्य सरकारला बंधनकारक होते. परंतु ऑगस्ट महिना संपत आला तरी तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता राज्य सरकारने आणखीनही आजही जमा केलेला नाही. परंतु आता तुमची ही प्रतीक्षा संपलेली असून राज्यातील नमो शेतकरी योजनेच्या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये विशेषतः ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली असेल, पी एम किसान योजनेचा नुकताच वाटप करण्यात आलेला हप्ता म्हणजे विसावा हप्ता जमा झाले असेल, या सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आता शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकार हे जमा करणार आहे. तर मग नेमक्या किती तारखेला हा नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार? तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार राज्य सरकार या ऑगस्ट महिन्याच्या चालू आठवड्यामध्ये म्हणजेच साधारणतः अठ्ठावीस ऑगस्टपासून ते सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या काळापर्यंत कोणत्याही दिवशी नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकते. कारण की कालच्या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा वाटपास मंजुरी देण्यात आली असली तरी हा हप्ता वाटप करण्यास ठोस अशी तारीख राज्य सरकारने अद्यापपर्यंत जाहीर केलेली नाही. परंतु कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी प्रकाशित केलेल्या पोस्टमध्ये एवढे मात्र स्पष्ट आहे की या महिन्याच्या शेवटी किंवा सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीला नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात पैसे शेतकऱ्यांना मिळून जाणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता मिळाला नसेल व तुमची ई के वाय सी किंवा इतर कोणत्याही बाबी अपूर्ण असतील तर त्या काळात पूर्ण करून घ्यावा, कारण की केवळ पी एम किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या लाभार्थ्यांनाच नमोचा सातवा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे थोडासा वेळ असून तुम्हाला या वेळामध्ये तुमची राहिलेली कामे पूर्ण करून घ्यायची आहे व नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्यासाठी आपली पात्रता हे दर्शवायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज मंगळवारला जे काय आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कॅबिनेट बैठकीमध्ये अजित पवार यांनी काल प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की मंगळवारी कॅबिनेट बैठक आहे, त्या कॅ कॅबिनेट बैठकीनंतर म्हणजे तिथं निर्णय घेण्यात येईल व बुधवारला शेतकऱ्यांच्या खात्यावर जी आर निर्गमित करून दोन हजार रुपयेचं वाटप नमोच्या सातव्या हप्त्याचं वितरित होणार अशी आशा ही दर्शवली जात आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.